Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
हॉटेल टपरीवर घरगुती सिलेंडरचा वापर, जिल्हा पुरवठा विभागाचं दुर्लक्ष, गॅस एजन्सी आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत, कारवाई करण्याची मागणी. घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर करण्यास बंदी असताना महाड तालुक्यातील बिरवाडी परिसरात कायदा धाब्यावर बसवला जातोय. छोट्या टपऱ्यापासून हॉटेल व्यावसायिक घरगुती गॅस सिलेंडरचा वापर सर्रास करताना दिसत आहे. त्याला गॅस सिलेंडर पुरवठादार एजन्सीची साथ मिळते. एकीकडे घरगुती सिलेंडरचे दर गगनाला भिडलेत, लोकांना सिलेंडर विकत घेणं परवडत नाही. अशा वेळी सिलेंडरचा काळाबाजार सुरू आहे. शासकीय यंत्रणा या सर्व बाबींकडे डोळेझाक करताना दिसते. शहरी भागात टपऱ्यावर लाल रंगाचे सिलेंडर सर्रास बघायला मिळतात, परंतु त्यांच्यावर कुठलीच कारवाई होताना दिसत नाही. हॉटेलमध्ये देखील घरगुती वापराच्या सिलेंडरचा वापर केला जातोय, मात्र त्यांचं किचन बंदिस्त जागेत असल्यानं हा प्रकार उघडकीस येत नाही. जिल्हा पुरवठा विभाग कुठलीच कारवाई करताना दिसत नाही. शासनाने सिलेंडरचा बेकायदा वापर थांबवून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होते.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.